आलेले आहेत, येत आहेत, त्यांचा प्रवेश सोहळा संपन्न आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्याच्या भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करण्यात येत आहे. वेगवेगळ्या गावावरून आलेले, विविध प्रकारचे पक्षप्रवेश करण्याकरता आलेले कार्यकर्ते, त्या त्या गावचे सरपंच, उपसरपंच यांनी समोर येऊन पक्षप्रवेशाच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं भारतीय जनता पार्टी रामटेक तालुक्यातर्फे विनंती करण्यात येत आहे. प्रवेशाचा सोहळा संपन्न होत आहे. भारतीय जनता पार्टीला तालुक्यामध्ये आणि नगरधन जिल्हा परिषद भंडारबोडी सर्कलमध्ये अधिक मजबूतीने काम करण्यास प्राधान्य या पक्ष प्रवेशातून मिळणार आहे. दुधरामभाऊ सवालाखे यांच्या नेतृत्वामध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष माननीय सुधाकरजी कोहळे साहेब, माजी अध्यक्ष नागपूर जिल्हा माननीय आनंदरावजी राऊत साहेब, त्याचप्रमाणे माननीय मनोहरजी कुंभारे साहेब, अध्यक्ष नागपूर जिल्हा ग्रामीण यांच्या माध्यमात अनेक कार्यकर्त्यांच्या, शेकडो कार्यकर्त्यांच्या नगरधन भंडारबोडी सर्कलमधील शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश दुधराम भाऊ सवलाखे यांच्या नेतृत्वात आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे भारतीय जनता पार्टीतर्फे स्वागत करण्यात येत आहे. आमच्या ताई इकडे शेकडो कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश, अतिशय उल्हासाचं वातावरण आहे. दुधराम भाऊ आपल्या नेतृत्वात जवळपास आज 300 कार्यकर्ते, आपल्या नेतृत्वामध्ये 300 कार्यकर्ते साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी भाजपवासी होत आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो भारतीय जनता पार्टीकडून. यानंतर.
रामटेक विधानसभा आमदार आदरणीय रेड्डी साहेब, जिल्हा महामंत्री गज्जूभाऊ यादव, जिल्हा महामंत्री रिंकेजी चौरे व व्यासपीठावरील सर्व उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित झाले. या पक्षप्रवेश बुधरामजी सवालक यांच्या नेतृत्वामध्ये अनेक पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी प्रवेश सुरू आहे. बावनकुळे साहेबांच्या हस्ते, आदरणीय जिल्हाध्यक्षांच्या हस्ते या ठिकाणी प्रवेश सुरू आहे. मी सर्वांच्या या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो. या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता हा पक्षासाठी अत्यंत महत्वाचा असतो आणि भारतीय जनता पक्षाचा आदेश हा कार्यकर्त्यासाठी सर्वोपरी असतो. आम्ही आजपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या आदेशावर चालणारे कार्यकर्ते आहोत. तुम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या आदेशाने यापुढेची परिक्रमा आपण सर्वांनी सोबत घेऊ. आपण सर्व आले त्याबद्दल आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बावनकुळे साहेबांनी आणि सर्व गणमान्य व्यक्तींनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ या नगरधन जिल्हा परिषद क्षेत्राच्या कार्यक्रमाला दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. उपस्थित सर्व या ठिकाणी जिथपर्यंत माझा आवाज पोहोचतो त्या सर्वांनी शांततेने हा कार्यक्रम ऐकून घेतला, सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो. सर्वांनी हनुमान मंदिर या ठिकाणी जेवणाच्या कार्यक्रमात या ठिकाणी उपस्थित राहावं.